आदिवासी विद्याप्रसारक समाज घोटी बुद्रुक संचलित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळा खडकेद, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या आश्रमशाळेमध्ये मुख्याध्यापक विजय शिवाजी पाटील यांच्या संकल्पनेतून बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी फळभाज्यांचे स्टॉल लावले होते. तर या माध्यमातून विद्यार्थिनींना व्यावहारिक ज्ञान वाढवण्यासाठी उपक्रम राबवल्याचे संस्थेचे व्यवस्थापक बाळासाहेब झोले यांनी सांगितले. तर या मेळाव्यात पालकांसह परिसरातील नागरिकांनी हजेरी लावत मुलांचे प्रोत्साहन वाढवले. या मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे व्यवस्थापक बाळासाहेब झोले यांच्या हस्ते करण्यात आले. बाल आनंद मेळाव्यानिमित्त विद्यार्थिनींनी नफा तोटा, व्यवहार ज्ञान तसेच संवाद कौशल्य आदींची माहिती घेतली. विद्यार्थिनींनी फळे, पालेभाज्या व स्टेशनरीचे स्टॉल मांडले होते. पालकांनी व ग्रामस्थांनी खरेदीसाठी गर्दी केली. यावेळी विद्यार्थिनींकडून विविध प्रकारचे फळे, पालेभाज्या, फळभाज्या, संतुलित आहार तसेच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ विक्रीस ठेवले गेले होते. या मेळाव्यासाठी संस्थेचे व्यवस्थापक बाळासाहेब झोले, चिटणीस विलास झोले, मनीषा शिवराम झोले, मीनाताई झोले, सीमाताई झोले आदी मान्यवर तसेच खडकेद आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या बाल आनंद मेळाव्याचा शाळेतील मुलांमध्ये व्यावसायिक कलागुणांना वाव मिळावी हा उद्देश होता. तसेच या मेळाव्यातून सर्व विद्यार्थी, दुकानदारांना चांगला नफाही मिळाला. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मंडळी व नागरिकांनी उपस्थित राहून चांगला प्रतिसाद दिला. पार पाडण्यासाठी प्रशालेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, इगतपुरी.